तर थंडीच्या दिवसांमध्ये गरमागरम आलू मटर पराठ्याची रेसिपी नक्की बनवून बघा. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या Vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहे आलू मटर पराठे अगदी पंजाबी स्टाईलमध्ये कसे बनवायचे याची रेसिपी. चला तर मग सुरू करूया आजच्या रेसिपीला. तर इथे मी आलू मटर पराठे बनवण्यासाठी तीन बटाटे किंवा आलू उकडून घेतलेले आहे आणि एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर अद्रक, मिरची, लसूण याची पेस्ट करून घेतली आणि आपल्या टेस्टनुसार ती तिखट कमी जास्त करायची ती आपल्या पद्धतीनं. त्यानंतर इथे मी बटाटे किंवा आलू हे स्मॅश करून घेत आहे, कारण आपल्याला स्मॅश झाले पाहिजे आलू, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे, अगदी स्मूथ असे. त्यानंतर इथे मी जे वाटाणा आहे हा बटाट्यासोबत उकडून घेतलेला नाही आहे, तर बटाट्यासोबत न उकडता हा वाटाणा आपल्याला मिक्सरमधून काढता काढायचा आहे. तर इथे मी वाटाणा हा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला करायची आहे छान गरमागरम फोडणी, ज्यामध्ये हे आपल्याला सगळं साहित्य टाकायचं आहे. तर इथे मी कमी तेल टाकत आहे ही फोडणी बनवण्यासाठी, जे आपल्याला पराठ्याचं स्टफिंग बनवायचं आहे त्यासाठी. तर इथे कमी तेल टाकायचं, जेणेकरून आपण जेव्हा पराठ्याची स्टफिंग करू किंवा पराठ्यामध्ये ते सारण भरू तेव्हा जास्त ऑइली असं चिपचिप झालं नाही पाहिजे किंवा पराठा लाटता येणार नाही असं पद्धतीची सिच्युएशन नाही झाली पाहिजे. यासाठी शक्यतोवर थोडं कमी तेल वापरायचं, नॉर्मली आपण जितकं वापरतो त्यापेक्षा थोडं कमी. तर इथे मी तेल गरम करून घेतलं, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तेलात फ्राय होऊ द्यायची आणि नंतरच त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं मी या पेस्टमध्ये टाकलेलं नव्हतं. त्यानंतर इथे मी दीड चमचा यामध्ये लसूण, अद्रक, मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती ती टाकली. तीच यामध्ये टाकायची, कारण लाल मिरची पावडर टाकायची नाही, कारण रंग चेंज होतो आणि आपल्याला ग्रीन किंवा तो बटाट्याचा किंवा आलूचा जो रंग आहे तशाच पद्धतीचा पाहिजे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, हळद टाकली अर्धा चमचा, त्यानंतर धने पावडर टाकलं एक ते दोन चमचा आणि गरम मसाला हा आवश्यक आहे, गरम मसाला यामध्ये टाकायचाच. त्यानंतर आमचूर पावडर जर आपल्याकडे असेल तर ते टाकायचं किंवा नसेल तरी चालते, एखादं लिंबू पिळलं त्यावर तरी चालते. त्यानंतर इथे मी आधी वाटाण्याची जी पेस्ट बनवून घेतली आहे आपण मटरची, ती पेस्ट टाकून घ्यायची यामध्ये. तर ही पेस्ट आपण आधी यासाठी टाकत आहे की तेलामध्ये ती थोडी त्याचा कच्चेपणा निघून जाईल, ती थोडी आपल्याला फ्राय करता येईल. यासाठी आपण आधी ही वाटाण्याची किंवा मटरची जी पेस्ट आहे ती टाकून घेतली यामध्ये. हिरवी मिरची यासाठीच आपण वापरलेली आहे की त्याचा रंग हा कॉन्स्टंट राहायला पाहिजे, जो ग्रीन कलर आहे त्या मटरचा. आणि यानंतर यामध्ये आपण ही जे आलू स्मॅश करून घेतलेला होता तो टाकायचा. आता तुम्ही हे मिक्स करतानाच समजू शकते तुम्हाला की याचा रंग किती सुरेख असा दिसतो, म्हणजे खूप ग्रीन पण नाही दिसत तर खूप पिवळा पण नाही दिसत, छान मध्यम असा कलर दिसतो. आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली फ्रेश अशी. झालेलं आहे हे स्टफिंग तयार आपलं. आता हे छान मिक्स झालेलं आहे आणि चमच्याने मी प्रेस करून करून त्यामधल्या जेही बटाट्यामध्ये थोड्याफार गुठळ्या असेल त्या प्रेस करून करून मिटवून टाकल्या. तर आता हे छान एकजीव असं सारण तयार झालेलं आहे आपलं. आणि हे सारण आता थंड होण्यासाठी थोडंफार मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, ज्यामध्ये आपण आलू ठेवला होता आधी त्यामध्येच मी हे काढून घेत आहे. तर हे सारण आता बटाट्याचं आपलं रेडी आहे. यामध्ये मी वरून आणखी कोथिंबीर टाकली छान. आणि हे जेव्हा प्रोसेस करत होती त्याच टाईमला छान मी कणिक मळून घेतलेली आहे. आणि तुम्ही कणिक मी चपातीसाठी जशी मळतो त्यापेक्षाही थोडी सॉफ्ट मळलेली आहे. तुम्ही बघितलं आता जेव्हा मी प्रेस करून दाखवली. आणि साधारण एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे यामधून. आणि यामध्ये अनफॉर्च्युनेटली माझी क्लिप ही डिलीट झाली, त्यामुळे मी स्टफिंग हे दाखवू शकली नाही कशा पद्धतीचं केलं. पण आपण जशी पुरणपोळी भरतो किंवा पुरणपोळी भ त्यामध्ये पुरण भरून लाटतो, सेम त्याच पद्धतीने हा पराठा बनवायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हा लाटून घेतला. तुम्ही बघू शकता अजिबातही बाहेर त्याचं सारण आलेलं नाही आहे. आणि या पद्धतीने मी माझ्या काही क्लिप्स या व्हिडिओमधल्या डिलीट झाल्या, त्यामुळं थोडं तुम्हाला दिसलेलं नाही आहे. दोन्ही साईडने त्याला तेल लावायचं. आधी तेल न लावता त्याला आधी गरम करून घ्यायचं तव्यावर आणि नंतर तेल लावायचं, म्हणजे छान पराठा असा फुलतो आणि छान भाजला गेलेला आहे, खरपूस असा रंग आलेला आहे. हा पराठा आपण बटर, तूप किंवा तेल लावून भाजू शकतो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्यासोबत आवडेल त्यासोबत तुम्ही करू शकता हा पराठा. या सीझनला मटर हे अगदी सहजासहजी बाजारात मिळते, त्यामुळे नक्की आपण या पद्धतीने मटरचा उपयोग, आलूचा उपयोग करू शकतो. रोज मुलांना टिफिनवर देण्यासाठी किंवा मोठ्यांना पण भरपेट असा नाश्ता तयार होतो हा, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. आणि टेस्टला तर अतिउत्तम हा पराठा लागतो. जसं की मटर हा आपल्याला प्रश्न पडते की ते दाणे दाणे राहते तर कशातून निघून जाते, तर मिक्सरमधून काढायचे आणि वापरायचं. तर ट्रायंगल शेपचा पराठा जर आपल्याला करायचा असेल, मुलांना राहते त्याची आवड, ट्रायंगल शेप, स्क्वेअर शेप किंवा सर्कल अशा पद्धतीचं मुलांना स्कूलमध्ये किंवा आपल्यालाही कधी कधी वाटते असे वेगळ्या पद्धतीचं करून, तर अशा पद्धतीने ही पॅकिंग करायची. इथे हा पण पराठा ट्रायंगल शेपनी त्याची पॅकिंग करायची, ज्याप्रमाणे स्टफिंग दाखवलं त्या पद्धतीने याची पॅकिंग करायची आणि थोडा हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचा. सेम त्याच पद्धतीने मी हा पण पराठा तव्यावर फ्राय करून घेत आहे किंवा शेकून घेत आहे.
आणि इथे मी पराठ्यासाठी तेलच वापरत आहे, तूप किंवा बटर वापरत नाही आहे, कारण पराठ्यासाठी मला तेलच आवडते, त्यामुळे मी तेल वापरत आहे. तुम्ही तूप किंवा बटर लावून वापरू शकता. तर हा पण पराठा तुम्ही बघू शकता किती छान फुललेला आहे आतमधून. याची इतकी छान ते स्टफिंग बनलेली राहते की आपल्याला खूप टेस्टी हा पराठा लागतो. त्यामुळे कधी पण ब झटपट आपल्याला बाहेर काही न्यायचं आहे तर या पद्धतीचे पराठे तुम्ही बनवून नक्कीच नेऊ शकता. तुम्ही पण नक्की बनवून बघा या पद्धतीचं स्टफिंग आणि अशा पद्धतीचे पराठे, कारण खूप टेस्टला छान लागतात. आणि हे आपण लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा कुठल्या चटणीसोबत खाऊ शकतो किंवा तसेही गरमागरम छान लागतात हे. तर इथे मी दही सर्व केलं आहे यासोबत. दही दह्यामध्ये थोडंसं तिखट मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची फ्रेश, खूप छान लागते, अप्रतिम असं लागते. नक्की बनवून बघा. रेसिपी कशी झाली तेही नक्की सांगा. आणि तुम्हाला दिसत आहे पराठे क्रिस्पी जर पाहिजे असेल तर बटरचा यूज करायचा आणि स्टफिंग अगदी व्यवस्थित स्प्रेड झालेला आहे आतमध्ये. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.